नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर प्रिया आणि आता साक्षी या दोघींना देखील कोर्ट आता जन्मठेपेची शिक्षा देणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर अर्जुन यांना कोर्टामध्ये सगळे काही पुरावे साबित केलेले असतात. त्यावेळेस मात्र सगळ्यांना शॉक बसलेला असतो की प्रिया असं कसं काय करू शकते, कारण की सगळ्यांनाच कळत नसतं की प्रियाने असं केलंच कसं काय, कारण की जे काय आश्रमात घडलेलं असतं त्या सगळ्याची माहिती आता अर्जुनने सगळ्यांना दिलेली असते. त्यावेळेस मात्र साक्षी शिकरेला वाटत असतं की ती आता मजबूतपणे बाजूला निघेल, कारण की तिच्याकडे आता तिला वाटत असतं की सगळा काही खुनाचा आरोप मात्र आता प्रियावरती लागेल, त्याच्यामुळे ते सगळेजण खूप असतात. आणि महिपत शिकरे देखील म्हणतो की आता तुला घाबरण्याचं काय देखील कारण नाही, कारण की आता सगळे काय आरोप त्या आता मूर्ख प्रियावरती लागतील आणि त्यामुळे तू आरामात वाचू शकतेस पोरी, हे आपल्यासाठी फायद्याचंच ठरलेलं आहे. पण त्यावेळेस मात्र अर्जुन असा डाव खेळतो की कोणाला देखील कळत नाही की अर्जुनच्या मनामध्ये काय विचार चाललेत. अर्जुन चक्क मात्र आता सगळ्यांना फिरकी फेरत सगळे काय आरोप प्रियावरती लावतो. त्यावेळेस मात्र सगळ्यांना असं वाटतं की अर्जुनला काय वेड लागले काय, अर्जुन असा वेड्यासारखा का करतोय, सगळे आरोप प्रियावरती का लावत आहे. पण त्यावेळेस मात्र सगळ्यांना माहीत असतं की अर्जुनच्या मनामध्ये काहीतरी प्लॅनिंग असणार आहे आणि त्याच्याकडे पुरावे देखील असणार आहेत. ज्यावेळेस मात्र जज साहेब सांगतात की आता लवकरात लवकर अर्जुनने आता सगळे काय त्याचे पुरावे सगळ्यांसमोर साबित केले पाहिजे. त्यावेळेस मात्र अर्जुन आता सायलीच्या मदतीने आणि चैतन्याच्या मदतीने सगळे काही पुरावे कोर्टात देतो. त्यावेळेस मात्र असं साबित होते की प्रिया देखील विलासच्या खूनमध्ये साबित असते, कारण की मधुभाऊंवरती जो खुनाचा आरोप लागलेला असतो तो पूर्णपणे खोटा असतो. आता हे कोर्ट साबित करणार आहे. पण त्याच्या अगोदर अर्जुन आता सगळ्यांना हे देखील सांगतो की आता साक्षी शिकरे आणि ह्या प्रियाला ह्या दोघांना देखील आता योग्य ती शिक्षा घडली पाहिजे, कारण की पुन्हा कोणत्या देखील असं काय करण्याचं प्रकरण कोणाच्या देखील मनात विचार देखील आला नाही पाहिजे असं अर्जुनना वाटत असतं. त्याच्यामुळे आता अर्जुन सगळे काही कोर्टात पुरावे साबित केल्याच्या नंतर ह्या दोघींना देखील योग्य शिक्षा द्या असं म्हणतो. त्यावेळेस मात्र कोर्ट देखील आता प्रिया आणि आता साक्षी या दोघींना कोणती शिक्षा देतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. भेटूया पुढील भागांमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सगळ्यात लेटेस्ट अपडेट तुम्हाला इथेच पाहायला भेटेल. धन्यवाद.